नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, kapus पिकाची वाढ थांबली असेल, पिकामध्ये तुडतुडे, मावा कीटकांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आपल्या पिकाचे नुकसान होते, वाढ थांबते. त्याचप्रमाणे जे काही पुढील पाते फुले लागण्याचे असतात ते प्रमाणसुद्धा कमी होत असते. तर मित्रांनो, अशा रसशोषक किडीचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला दुसरी किंवा तिसरी फवारणी करायची असेल तर कोणती औषधे घ्यावीत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, kapus पिकाची ज्यावेळेस आपले एक चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाला असतो तर अशा वेळेस आपल्याला पाते लागण्यास सुरुवात झाली असते, फुले लागण्यास सुरुवात झाली असते. अशा वेळेस कीटकांचा मोठ्या प्र प्रादुर प्रादुर्भाव होतो आणि यामुळे रसशोषक किडीमुळे आपल्या पिकाची वाढ खुंटते, वाढ थांबते. त्याचप्रमाणे पाते फुलेसुद्धा कमी लागत असतात. त्यामुळे आपल्याला एक चांगला औषधाची, दर्जेदार औषधाची फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या फवारणीसाठी आपल्याला एक कीटकनाशक, एक टॉ टॉनिक आणि एक आपला स्टिकर अशी तिन्हीची कंबाईन फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, पावसाचा दिवस आहे त्यामुळे स्टिकर आवश्यक घ्यायचं आहे. सिलिका बेस स्टिकर असेल तर उत्तम, नसेल तर आपले साधे स्टिकर असेल तरी चालेल. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला कीटकनाशक, टॉनिक आणि स्टिकर. तर प्रथम कीटकनाशक पाहूया. मित्रांनो, कीटकनाशकांचा जर आपल्याला यामध्ये वापर करायचा असेल तर यासाठी आपल्याला जे काही यू पी एल कंपनीचं उलाला हे आहे तर हे आपल्या यामध्ये घ्यायचं आहे. उलाला बेस्ट रिझल्ट देणारं कीटकनाशक आहे. उत्तमरित्या सर्व कीटक असतील, तुडतुडे, मावा या सर्वांचा खात्मा होतो. पांढरी माशी या सर्वांचा बंदोबस्त केला जातो या प्रभावी कीटकनाशकामुळे, उलालामुळे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के हा घटक आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, उलालामध्ये फ्लोनिकॅमिड पन्नास टक्केमुळे तुडतुडे, मावा कीटकांचा प पूर्ण बंदोबस्त होतो. आपल्याला रोगमुक्त झाडे आपल्याला पाहायला मिळतात. तर हे प्रभावी पन्नास टक्के घटक असल्यामुळे जास्त पॉवरफुल आहे. त्याचप्रमाणे यासोबत आपल्याला टाटा बहार घ्यायचा आहे. यू पी एलचं उलाला हे प्रसिद्ध असं कीटकनाशक आहे. मित्रांनो, या आपल्याला घ्यायचं प्रमाण जर घ्यायचा विचार केला तर आठ ग्रॅम प्रतिपंप उलाला घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही टाटा बहार आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे, चाळीस मिली प्रतिपंप टाटा बहार टॉनिक घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्टिकरचा जर विचार केला तर मित्रांनो, स्टिकरमध्ये तुम्ही सिलिका बेस स्टिकर घेऊ शकता, ते उपलब्ध नसेल तर सेवरचं आहे ते पण तुम्ही घेऊ शकता. पंधरा मिली प्रतिपंप सेवर घेणार असेल तर प्र पंधरा मिली प्रतिपंप. तर मित्रांनो, टाटा बहार घेणार असाल तर मित्रांनो चाळीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. बेस्ट रिझल्ट देणारं एक अमिनो ॲसिड असलेलं कीटक आपले हे टॉनिक आहे. यामुळे आपल्या पिकाची वाढ होणार आहे, पाते फुलांची संख्या वाढणार आहे. त्याचप्रमाणे आपले जे काही पिकाचे हिरवेपणा वाढणार आहे आणि डेरेदार झाडे, रुंद झाडे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, फुटव्यांची संख्या जास्त होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या सर्वांचं एकत्रित कंबाईन फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. पिकांची फवारणी असेल, त्याचप्रमाणे पिकाचं खत व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे या सर्व सर्व पिकांच्या एकंदरीत आपण या व्हिडिओमध्ये माहिती देत असतो. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.